रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट तेरावी.
गोष्ट तेरावी.
श्रीराम
श्रीराम
वनवासाला निघाले.
वनवासाला निघाले. श्रीराम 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 श्रीराम
श्रीराम श्रीराम श्रीराम. सर्वांचा निरोप घेऊन
सर्वांचा निरोप घेऊन
राम, लक्ष्मण आणि सीता
राम लक्ष्मण आणि सीता
वनवासाला निघाले.
वनवासाला निघाले.
रथ त्यांची
रथ त्यांची वाटेत पाहत होता.
वाटच पाहत होता. जनतेला अनावर दुःख
जनतेला अनावर दुःख झाले होते.
झाले होते. लोक धाय मोकलून
लोक धाय मोकलून रडत होते.
रडत होते. एक प्रचंड जनसागर
एक प्रचंड जनसागर
त्यांच्या रथाच्या मागून
त्यांच्या रथाच्या मागून चालत निघाला.
चालत निघाला. कुणालाच रामाला
कुणालाच रामाला
एकटं सोडायचं नव्हतं.
एकटं सोडायचं नव्हतं.
सगळ्यांनाच रामाबरोबर
सगळ्यांनाच रामाबरोबर
वनवासात जायचं होतं.
वनवासात जायचं होतं.
रामानी हात जोडून
रामाने हात जोडून विनंती केली
विनंती केली की त्यांनी परत जावं.
त्यांनी परत जावं.
कुणीही त्यांचं
कुणीही त्यांचं
ऐकायच्या मनस्थितीत
ऐकायच्या मनस्थितीत नव्हतं.
नव्हतं. लहान मोठे,
लहान मोठे, स्त्री पुरुष
स्त्री पुरुष सगळे मागून चालत होते.
सगळे मागून चालत होते.
रथ तमसा नदीच्या
रथ तमसा नदीच्या किनारी पोचला.
किनारी पोचला. रात्र झाल्याने
रात्र झाल्याने
रामानी प्रवास थांबवला
रामाने प्रवास थांबवला
व विश्रांती घ्यायचा
व विश्रांती घ्यायचा निर्णय घेतला.
निर्णय घेतला. बरोबर आलेला जनसागर सुद्धा
बरोबर आलेला जनसागर सुद्धा तिथे थांबला.
तिथेच थांबला. दुःखानी आणि चालून चालून थकल्यानी
दुःखाने आणि चालून चालून थकल्याने सगळे लोक
सगळे लोक लगेच आजूबाजूला
सगळ्याच आजूबाजूला
जमिनीवरच झोपी गेले.
जमिनीवरच झोपी गेले.
मध्यरात्री रामानी
मध्यरात्री रामाने
मंत्री सुमंत
मंत्री सुमंत यांना उठवले
यांना उठवले आणि हळू आवाजात
आणि हळू आवाजात
त्यांच्या कानात सांगितले,
त्यांच्या कानात सांगितले,
या बरोबर आलेल्या लोकांना
या बरोबर आलेल्या लोकांना
अयोध्येत परत जावंच लागेल,
जावंच लागेल,
तरच माझं कर्तव्य
तरच माझं कर्तव्य
आणि माझं ध्येय
आणि माझं ध्येय
पूर्ण होईल.
पूर्ण होईल.
कुणीही उठायच्या आत
कोणीही उठायच्या आत
आपण रथात बसून
आपण रथात बसून
आवाज न करता
आवाज न करता निघून जाऊ.
निघून जाऊ. सुमंतांनी तसंच केलं.
सुमंत्रांनी तसंच केलं.
झोपलेल्या बिचाऱ्या
झोपलेल्या बिचाऱ्या
श्रद्धाळू लोकांना सोडून
श्रद्धाळू लोकांना सोडून रथ
रथ आवाज न करता
आवाज न करता शांतपणे
शांतपणे जंगलाच्या दिशेने निघाला.
जंगलाच्या दिशेने निघाला.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.
जय जय जय.